माहे नोव्हेंबरपासून मार्च संपला तरीही महाराष्ट्र शासनाकडून वृद्धापकालीन पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, अपंगांसाठी मिळणारं अनुदान, कलाकारांसाठी मिळणारं अनुदान, हे सगळं अनुदान 6 महिन्यापासून स्थगित पडलेलं आहे. त्या विधवांनी, त्या अपंगांनी जगायचं कसं? लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे देता, पण इतरांच्यावर अन्याय करू नका ना. ॲट अ टाईम सगळ्यांना तुम्ही न्याय सारखा द्या. सगळ्यांचे पैसे वेळेवर टाकले पाहिजे. उगाचच लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून ज्यांना खरोखर गरज आहे, ज्या विधवा महिलांना, ज्या वृद्ध महिलांना, वृद्ध अपंग महिला माणसांना, त्यांच्या योजना 6 महिने जर काही शासन वेळेवर पैसे देत नसेल तर त्यांनी आपला उदरनिर्वाह कसा करायचा? रोजगार हमीवर कामाला गेलं तर तिथे 6 महिने पगार नाही. तर आदिवासी मनुष्य अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. माझी पालघर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना आणि महाराष्ट्र शासनातील अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना, आमदार महोदय, खासदार महोदय, मंत्री महोदय यांना सर्वांना विनंती राहील की 3 महिन्याच्या आत कमीत कमी ह्या सर्वांना वेळेवर पैसे मिळाले पाहिजे. नाहीतर आम्ही आदिवासी बांधव म्हणून या विक्रमगड विधानसभेमध्ये एक मोठं जनआंदोलन उभं करू.
सर, एक पालघर जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा पंतप्रधान आवास योजनेची ज्या घरकुलीचे कामं चालू आहेत, परंतु काही ठिकाणी पाणी थोडे नाही, तर अशा म्हणजे लाभार्थींनी करायचं काय?
अशा वेळेला अशा गावांचा तहसीलदारांकडे मागील 15 वर्षाचा अहवाल आहे. त्या अहवालाप्रमाणे त्या ज्या गावांना टँकर लागतं दरवर्षी, त्याच्यासाठी त्या योजनेचे लाभार्थी त्या गावात जेवढे असतील त्यांच्यासाठी पाणी शासनानं पुरवावं. ते नसेल शक्य तर त्या लाभार्थ्याला 25,000चा अधिकचा निधी देऊन त्याला पाणी विकत घेऊन आपलं घर बांधता येईल, अशा प्रकारचं तालुक्यामध्ये किंवा संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिथे पाणी टंचाईग्रस्त एरिया आहे तिथे शासनाने योजना राबवावी.
एक मागील एक जिल्हा परिषद पालघर यांनी एक पत्र काढले की एका वर्षामध्ये संपूर्ण घराचं काम पूर्ण करावं.
सर, जिल्ह्यामध्ये 15-17 हजार घरकुलं आली. मनुष्यबळ, तांत्रिक कर्मचारी, गवंडी, मेस्त्री, इंजिनियर, मटेरियलचे अवेलेबिलिटी ही होणं शक्य नाही. म्हणून माझी अशी विनंती राहील का ही योजना 6 महिने अजून त्याला वाढ द्यावी, जेणेकरून मेस्त्री मिळतील, गवंडी मिळतील, कामगार मिळतील आणि ही घरं पूर्ण होतील. महाराष्ट्र शासनाच्या योजनांचं काम, केंद्र सरकारचं काम, घरकुलाचं काम, शेतकऱ्याचं स्वतःचं काम, याच्यामध्ये ॲट अ टाईम एवढी घरं कशी काय होतील? शक्य नाही आहे. म्हणून ह्या योजनेला 6 महिने अतिरिक्त कालावधी मिळावा अशी माझी विनंती राहील.
एक सर, महाराष्ट्रामध्ये एक जल जीवन मिशन योजने, हर घर जी नळ योजना आहे, परंतु त्याची बरीचशी तालुक्यामध्ये बरीचशी कामं खोळंबलेली आहेत. संपूर्ण जलकुंभची असतील किंवा पाईपलाईनची कामं असतील, अशी बरीचशी खोळंबलेली आहेत. तर त्याच्यासाठी आपण एक एक आपण म्हणजे त्याच्यासाठी काय उपाय उपाय म्हणजे उपाययोजना करणार का?
ॲक्च्युली खरी परिस्थिती अशी झाली का ही योजना केंद्र सरकारच्या डोक्यातून चांगली निघाली होती, पण त्याची अंमलबजावणी करणारे जे अधिकारी आहेत ह्या अधिकाऱ्यांनी कागदावर बसून आत रूममध्ये बसून प्रॅक्टिकली साईटवर न जाता त्याचं अंदाजपत्रक बनवली, टेक्निकल फिजिबिलिटी कशी आहे ते नाही घेतलं आणि त्याच्यामुळे ह्या योजना बऱ्याच अंशी बारगळतील. ॲक्च्युली एक गाव एक योजना अशा प्रकारच्या योजना घ्यायला पाहिजे होत्या. 10 गावं योजना आपल्या तालुक्यामध्ये मी उदाहरण म्हणून तुम्हाला सांगेल का याच्या आधी कोरतड येथे एक फार मोठी जलजीवनची एक मोठं काम झालं, 12 गावं आणि 17 पाडे, ती योजना फेल ठरली. तर त्या धर्तीवर अशा मोठ्या योजना घेणं बरोबर नव्हतं. किंबहुना काही त्याच्यातल्या तज्ज्ञ माणसांचा सल्ला घेऊन गावापुरती योजना करणं हेच बरोबर होतं. आता एक गावाची लोक नळपट्टी भरतील, दुसऱ्या गावाची नाही भरणार, लाईट बिल नाही भरलं जाणार, त्याच्यातून हे केलेलं काम विनाकारण वाया जाईल असं माझ्यासारख्याला वाटतं.
सर, एक जे जव्हारमध्ये जी लोकं आहे, म्हणजे काही ठिकाणी बरेचसे रस्त्याची कामं झालेली नाही आहेत, काही ठिकाणी तर म्हणजे त्या त्या ज्या लाभार्थ्यांना म्हणजे माल वाहतूक करण्यासाठी जे इकडचे जे चालक आहेत हे बरेचसे म्हणजे काही ठिकाणी जाण्यासाठी नकार देत असतात. म्हणून याचे
खरी गोष्ट आहे, मागील आपण म्हणतो अमृतकाल, स्वातंत्र्याचा अमृतकाल, स्वातंत्र्याचा अमृतकाल म्हणायचं फक्त आतापर्यंत त्या आदिवासींच्या वाड्या वस्तीपर्यंत आपण चांगला रस्ता नाही देऊ शकलो, त्याच्या शेतीला पाणी नाही देऊ शकलो, त्याच्या हाताला रोजगार नाही देऊ शकलो, तर हे सगळं अपयश राज्यकर्त्यांचं आहे. आणि येणाऱ्या 5 वर्षात तरी याच्याकडे दुर्लक्ष न करता गाव तिथे रस्ता, गाव तिथं पाणी, गाव तिथं जशी शाळा आहे त्या धर्तीवर तुम्हाला शासनातल्या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी काम करावं अशी माझी अपेक्षा आहे.
ग्रामपंचायत पातळीवरती बरेचशी कामं होत असतात, परंतु त्या ठिकाणी इंजिनियर लोक जे कामाचे जे अंदाजपत्रक असतात ते त्या ठिकाणी लावत नाहीत. म्हणून हे काही कधीतरी सर्वसामान्याला असं एक म्हणजे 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 ते कामाचं म्हणजे नाव काय आहे किंवा ते कामाचा निधी किती आहे, ते काम कोणतं आहे, असे म्हणजे सामान्य लोकांना कळत नाहीत. तर याच्यासाठी आपण काय करणार?
हे प्रशासनातल्या लोकांचं अपयश आहे. प्रशासनामध्ये कार्यकारी अभियंता आहे, उपअभियंता आहे, डेप्युटी इंजिनियर आहे, BDO आहे, ही सगळी जी यंत्रणा आहे ग्रामसेवकांना त्यांनी सांगायला पाहिजे की कुठलंही काम चालू करण्यापूर्वी तुम्ही त्या ठिकाणी बोर्ड लावून त्या कामाचं उद्घाटन करा, त्या बोर्डचं उद्घाटन करा की ह्या अंदाजित रक्कम याला एवढी आहे, खर्च एवढा अपेक्षित आहे, एवढ्या कालावधीमध्ये पूर्ण होणार आहे, अशा प्रकारचा बोर्ड लावायला पाहिजे. आणि हे प्रशासनातील अधिकाऱ्यांचा दुर्लक्षपणा किंवा कामामध्ये ते परिपूर्ण नाही असं माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणेल.
एक काल परवा 31 मार्चचे एक जे